प्रधानमंत्री पीक विमा संदर्भातली सर्वात मोठी आनंदाची बातमी, उर्वरित नऊ जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे आजपासून जमा व्हायला सुरुवात. सकाळीच काही शेतकऱ्यांना पैशांचे मेसेजेस आले आहेत. बघा, पीक विमा संदर्भात अतिशय दिलासादायक अपडेट. उर्वरित नऊशे कोटींचं वाटप आजपासून सुरू. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तीनही वर्षातील खरीप आणि रब्बीचा पीक विमा शेतकऱ्यांना अखेर मिळणार. महाराष्ट्रातील तेवीस जिल्ह्यांतील शेतकऱ्यांचा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश केलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पात्र जे काही नऊ जिल्हे आहेत या नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांची यादी सुद्धा आली. शेतकऱ्यांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण. शेतकरी मित्रांनो, चुकीच्या पद्धतीने तुम्ही जर विमा भरला असेल तर एकही रुपया तुम्हाला मिळणार नाही. मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांचे थेट शेतकऱ्यांना त्या ठिकाणी निर्देश. नेमके कोणते जिल्हे पात्र आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार, सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, उर्वरित नऊशे कोटींचा जो काही पीक विमा आहे तो आजपासून वाटपाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी त्या ठिकाणी दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांची भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली होती. त्यापैकी चौदा एप्रिलपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो, एक हजार चारशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झालेले आहे. आता उरलेली रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल अशी माहिती त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने त्या ठिकाणी दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानीपोटी विविध ट्रिगरमधून एकंदरीत चार ट्रिगरमधून त्या ठिकाणी नुकसान भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली होती. म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असेल, या बाबींमधून बावीस जिल्ह्यांना त्या ठिकाणी भरपाई मिळणार आहे. यामध्ये आता जे काही जिल्हे आहेत, धुळे, नंदुरबार, त्या ठिकाणी पुणे जिल्हा असेल, अहिल्यानगर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, धाराशिव असेल, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, त्यानंतर नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भरपाई आता त्या ठिकाणी मिळणार. शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाकडून दिलेल्या माहितीनुसार त्या ठिकाणी दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस याच्या तीनही वर्षामध्ये नेमका किती पीक विमा शेतकऱ्यांना भेटणार आहे त्याचा एक अहवाल त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो पहा, खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस याच्यामधील टोटल दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहे. यानंतर खरीप दोन हजार तेवीस आणि रब्बी दोन हजार तेवीस मधील एकशे एक्क्याऐंशी कोटी आणि त्रेसष्ट पॉईंट चौदा कोटी असाही निधी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरीप दोन हजार चोवीस मधील दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयाचा जो काही निधी आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आता वर्ग करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि तो निधी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, हंगामनिहाय रकमेचा विचार जर केला तर राज्यात यंदा यवतमाळ, नांदेड, परभणी आणि हिंगोली या चार जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्यासाठी संबंधित जे काही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते त्यांच्याकडून त्या ठिकाणी सूचना काढण्यात आल्या होत्या. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्यात कंपनीने ही अधिसूचना त्या ठिकाणी फेटाळली होती आणि अग्रिमची जी काय भरपाई ती देण्यास त्या ठिकाणी नकार दिला होता. तर नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी अग्रिम विमा त्या ठिकाणी मिळणार आहे. या तीन जिल्ह्यामधील अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सुमारे सातशे पाच कोटी रुपयांचा अग्रिम पीक विम्याची भरपाई त्या ठिकाणी मिळ मिळणार आहे आणि बऱ्याचशा या तीनही जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी ही भरपाई त्या ठिकाणी वर्ग करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार चौदा एप्रिलपर्यंत राज्यभरात एकूण एक हजार चारशे कोटी रुपयांच्या दरम्यान नुकसान भरपाईचं वाटप हे शेतकऱ्यांच्या खात्यात त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आता उरलेली जी काय रक्कम आहे ती नऊशे आठ कोटी रुपये, ही नऊशे आठ कोटी रुपये जमा करण्याच्या प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी आहे. तर उरलेली जी काय रक्कम आहे ती आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहे. साधारणतः सात ते आठ दिवसामध्ये पूर्ण पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी, घाई, गडबड करण्याची अजिबात कारण नाही. तुमचे जर काय नुकसान झालं असेल, पीक विमा यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी ही जी रक्कम आहे ती त्या ठिकाणी शंभर टक्के वितरित होणार. बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये जे काय कोणते कोणते जिल्ह्यांमध्ये आज त्या ठिकाणी वाटप होणार आहे त्यातील जो काय पहिला जिल्हा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी धुळे. धुळेच्या अंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत एकोणतीस कोटी एक लाख रुपयाचा पीक विमा त्या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. यानंतरचा जिल्हा जो काय आहे तो आहे नंदुरबार. स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत पाच कोटी पाच लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत तीन कोटी तेरा लाख रुपये अशी एकूण भरपाई आठ कोटी तेरा लाख रुपये या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. यानंतर जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. नागपूरमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत पं पंचावन्न कोटी चौऱ्याण्णव लाख आणि पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत अकरा लाख रुपये अशी एकूण भरपाई छप्पन्न कोटी पाच लाख रुपये त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे भंडारा. भंडारामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत चार लाख रुपये एवढी रक्कम त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. यानंतरचा जो काही जिल्हा आहे तो आहे त्या ठिकाणी गडचिरोली. गडचिरोलीमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख आणि काढणी पश्चात भरपाई या ठिकाणी दोन कोटी चाळीस लाख रुपये अशी एकूण भरपाई पाच कोटी अडतीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहे. यानंतरचा जो काही जिल्हा आहे तो आहे वर्धा. वर्धामध्ये त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत एकशे पंधरा कोटी अठरा लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई एकाहत्तर लाख अशी एकूण भरपाई एकशे पंधरा कोटी नव्वद लाख रुपये ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहे. यानंतरचा जिल्हा जो काय आहे तो म्हणजे पुणे. पुण्यामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपयाची जी काय रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहे. यापुढील जो जी काय जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. सोलापूरमध्ये पीक कापणी प्रयोग या एकाच ट्रिगरच्या अंतर्गत पंच्याण्णव लाख रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे सातारा. सातारामध्ये पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत चार कोटी दहा लाख रुपये एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या स्वरूपात त्या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. यानंतरचा जो काही जिल्हा आहे तो आहे त्या ठिकाणी सांगली. सांगलीमध्ये नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोग या दोन ट्रिगरच्या अंतर्गत त्या ठिकाणी एकूण भरपाई दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहे. आता ही भरपाई तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी मिळणार आहे. घाई गडबड गोंधळ करण्याची अजिबात त्या ठिकाणी करणार नाही. फक्त या ठिकाणी तुम्हाला तीन कामं ही करायची आहे. तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकेला लिंक असलं पाहिजे, त्यानंतर पीक विम्याच्या यादीमध्ये तुमचं नाव असलं पाहिजे आणि तुमचं जे काही N P C I D B T N P C I G काही सिस्टीम आहे ती तुमच्या त्या ठिकाणी खात्याची ती ॲक्टिवेट असली पाहिजे, तरच हे पैसे तुमच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा होणार आहे. त्यामुळे घाई गडबड क-, करू नका, काळजी करू नका. तुमच्या खात्यामध्ये पीक विमा हा त्या ठिकाणी शंभर टक्के जमा होणार आहे. मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आला का कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.